shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी प्रथम पूजनीय देवता ganpati बाप्पांना समर्पित आहे. मान्यतानुसार या तिथीला व्रतसह विधिवत गणेश पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख ganpati बाप्पा दूर करतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत करतात. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतर पूर्ण होतं. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथी 26 मे रोजी दुपारी 4:36 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मे रोजी दुपारी 3:23 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे रविवारी म्हणजे 26 मे रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला ganpati बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही साक्षात ganpati बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही घरातनं वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, भांडणं आहेत, कटकटी आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहेत, हे तर दूर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असे नाव देण्यामागे एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार एकदा भगवान परशुराम महादेवांना भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर पोहोचले. त्यांना भगवान शंकराचे दर्शन घ्यायचे होते, पण गणेशाने त्याला आत जाण्यापासून रोखले. याचा राग आल्याने भगवान परशुरामांनी त्यांच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यामुळे गणेशजींचा एक दात तुटला. तेव्हापासून गणपतीला एकदंत म्हणून ओळखले जाते. ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणूनच प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असते.
जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, कलह होत असतील किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. बऱ्याचदा मुलांना नोकरी प्राप्तीमध्ये समस्या येतात, त्यांचं लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात किंवा संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. जर अशा प्रकारच्या समस्या तुमच्या किंवा तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये उद्भवत असतील तर आवर्जून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळेस असते, त्यावेळेस जर हा उपाय केला तर उत्तम आहे. पण काही कारणास्तव जर तुम्हाला त्या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला 11 लवंगा ह्या लागणार. ज्या लवंगा आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्यात, त्या व्यवस्थित अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला 11 लवंगा लागणार, तर जर तुम्हाला 2 मुलं असतील तर 11 11 2 वेगवेगळ्या लवंगा ह्या तुम्हाला ह्या उपायाकरता लागणार आहेत. आता आपल्याला आपल्या मुलांना देवघरामध्ये बसवायचं आहे आणि त्यांचं फक्त तोंड दक्षिण दिशेला होणार नाही एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि ह्या लवंगा ज्या आहेत 11 लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या मुलांच्या डोक्यावर जशा रीतीने घड्याळाचा काटा फिरतो तसं गोलाकारमध्ये तुम्हाला 7 वेळा फिरवून टाकायच्या आहेत. फिरवताना तुमच्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, त्या मी बाहेर काढून टाकलेल्या आहेत. अशा रीतीने ह्या फिरवायच्या आणि आपल्या घरापासून लांब दक्षिण दिशेला आपल्याला ह्या टाकून द्यायच्या. टाकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की त्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या मुलांचे सर्व दोष ह्या वस्तूंबरोबर आपण बाहेर काढून टाकलेले आहेत. किंवा तुम्ही गावा साईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असेल तर त्या चुलीमध्ये जाळून टाकल्या तरीही चालणार आहे. ज्या प्रमाणे लवंगा आपल्या जीवनामध्ये चव वाढवण्याचं काम करतो, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडापिडा आहे, कोणी करणी बाधा केली असेल, वाईट नजर लावलेली असेल, तर ह्या सर्व गोष्टींना दूर करण्याकरता लवंगा अतिशय प्रभावी मानल्या जातात. त्याचबरोबर जर घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा मोठं कुटुंब आहे, मोठ्या कुटुंबामध्ये एकोपा नसेल, म्हणजे लोकं एक दुसऱ्याचं तोंड पाहायला पण त्यांना आवडत नसेल, एवढी भांडणं जर तुमच्या घरामध्ये वारंवार होत असतील तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर काळे तीळ घ्यायचे, त्याचबरोबर चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्याचबरोबर चिमूटभर तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या 4 वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरातले जेवढे पण सदस्य आहेत प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर ह्या वस्तू आपल्याला आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा फिरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, दारिद्र्य, अडचणी आहेत, संकट आहेत, अलक्ष्मी आहे, ती माझ्या घरातनं बाहेर मी काढून टाकलेली आहे आणि माझ्या घराची भरभरून अशी प्रगती झालेली आहे. अशा रीतीने आपल्या मनामध्ये भाव असला पाहिजे आणि ह्या वस्तू आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं 7 वेळा उतरवल्यावर आपल्या घरापासून लांब दक्षिण दिशेला आपल्याला फेकून द्यायचे आहेत. फेकताना तुम्हाला फक्त काळजी एवढी घ्यायची की ह्या वस्तूंवर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत ते आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकलेले आहेत आणि त्याचा त्रास दुसऱ्यांना झाला नाही पाहिजे. आज आहे संकष्टी आणि ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि जर आजच्या दिवशी आपण हे 2 उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व संकट साक्षात ganpati बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.